तर मित्रांनो, काल बघितलं तर लातूर आहे, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह या ठिकाणी एक दोन ठिकाणी पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर वाऱ्याचा वेग बघितलं तर ती चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास याप्रमाणे वाऱ्याचा वेग होता. त्यानंतर बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या जिल्ह्यामध्ये सुद्धा वादळी वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह भाग बदलत पावसाची शक्यता होती. त्याप्रमाणे एक दोन ठिकाणी पाऊससुद्धा झालेला आहे. त्यानंतर बघितलं तर आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, यामध्ये बघितलं तर बीड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, नांदेड असेल, यवतमाळ असेल, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह विजे विजेच्या कडकडाटासह या ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हा सुद्धा पाऊस एक दोन ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सर्वदूर जिल्ह्यामध्ये हा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार नाही. हा पाऊस पडत असताना विजेच्या कडकडाट असेल, गडगडाट तुम्हाला पाहायला मिळणार आहे पावसाचा आणि वादळी वाऱ्यासह वाऱ्याचा वेग जे आहे चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास याप्रमाणे वाऱ्याचा वेगसुद्धा असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.